अशा गारगार पावसाच्या वातावरणामध्ये जर गरमागरम चहा प्यायला भेटत असेल तर जग जिंकल्यासारखंच वाटतं ना. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या फूड ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे भक्तिशक्ती ते रावेत ब्रिजच्या खाली निसर्ग फूड प्लाझामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच फूड प्लाझामध्ये एक चहाचं दुकान बघणार आहोत, त्याचं नाव आहे चाय सुट्टा. तर तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला इथं बसण्यासाठी प्रशस्त जागा भेटते. तुम्ही आपल्या मित्रांसोबत वगैरे इथं गॉसिप्स करण्यासाठी तुम्हाला एकदम मोकळा स्पेस भेटतोय. खरं सांगायचं झालं तर हे माझ्या मित्राचंच दुकान आहे. तर आपले मित्र तर संकेत बोराडे, आपण त्यांना आता भेटणार आहोत. संकेत भाऊ.
खूप दिवसांनी आला, कधी आला? खूप दिवसांनी आलास.
आज चक्कर झाली इकडे, म्हटलं चला भावाला भेटून जाऊ.
चहा घ्यायचा का?
तर हा चहाच प्यायला आलेलो आहे.
देतो चहा, थांबा.
फक्त एक नमस्कार म्हणा.
काय म्हणू?
नमस्कार.
नमस्कार, हाय फ्रेंड्स.
खूप दिवसानंतर आमची भेट झाल्यामुळे त्याला तर खूपच आनंद झाला. मग त्याने गरमागरम चहा बनवायला सुरुवात केली. तर तो चहा उकळूस्तवर मी तुम्हाला थोडी त्यांच्याबद्दल माहिती देतो. तर हे शॉप सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत सुरू असतं. एवढ्या लेट नाईट पर्यंत हे शॉप सुरू असल्यामुळे तुम्ही रात्रीचा सुद्धा प्लॅन इकडे यायचा करू शकता. जर तुम्ही देखील PCMC मध्ये आकुर्डी, चिंचवड किंवा पिंपरी ह्या ठिकाणी राहत असाल तर तुम्ही इथं नक्कीच येऊ शकता. तर त्यांनी आपल्याला एक बोर्ड दाखवलं, त्याच्यावर लिहिलं होतं आमच्या इथे चव भेटेल उधार नाही. तर तेवढं तुम्ही फक्त लक्षात ठेवा आणि काळजी घ्या. तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कल सोबत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला हा स्पॉट माहिती होईल. तर इथं तुम्ही बघू शकता चहा आपल्या कपामध्ये वतण्याचं काम सुरू आहे. गरमागरम चहा बघून तर मला तर खूपच आनंद होत होता. त्याने मला चहा दिला आणि विचारलं की भावा कोणची वाली सिगरेट देऊ. मग त्याला म्हटलं की भावा फक्त एक बिस्किटच दे, कारण की नाही का मला कसलं व्यसन नाहीये, मी खूप सभ्य माणूस आहे. तर यांच्या इथे तुम्हाला चहा सोबत सिगरेट सुद्धा भेटतात. लेट नाईट पर्यंत सुरू असलेला हा स्पॉट तुमच्या फ्रेंड सर्कलसाठी परफेक्ट असणार आहे. चाय सुट्टा शॉप लोकेशन असणार आहे निसर्ग प्लाझाच्या आतमध्ये, PCP college जवळ, BRT road, Akurdi, PCMC, Pune. तर आजच व्हिजिट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.